महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई या महामानवांना त्रिवार अभिवादन. आज दिनांक एकोणतीस भारतीय बौद्ध महासभेचे निष्ठावान तसेच बडनेरा शहर शाखेचे कार्यालयीन सचिव आदरणीय चंद्रसेनजी गजभिये सर यांचा आज वाढदिवस. आपण त्यानिमित्त इथे एकत्र आलेले आहोत. गजभिये सरांविषयी सांगायचं झाल्यास गजभिये सर ज्या गावातून आलेले आहेत, आपण एकोणावीसशे चौपन्न रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दीक्षा दिली त्या नागपूरजवळ असलेलं कामठी गाव आणि त्या कामठी शहरातून बाबू एल एन हरदास नावाचे व्यक्ती होते. त्या व्यक्तींनी जय भीमचा नारा प्रथम दिला. त्या गावातील हे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे जय भीमचा नारा ज्या व्यक्तींनी दिलं त्या गावातल्या मातीतलं हे व्यक्तिमत्व आहे. आणि ते व्यक्तिमत्व असं आहे की जी दर रविवारची जी वंदना असते त्या रविवारच्या वंदनेला ते आवर्जून उपस्थित राहतात. आणि एकटेच नव्हे तर त्यांचा जो बाल बालक आहे त्याच्यावर सुद्धा ते बौद्ध धम्माचे संस्कार येतात आणि तो बालक सुद्धा इतक्या उत्सुकतेने आपल्या दर रविवारच्या वंदनेला उपस्थित राहतो. अशा या आपल्या चिरतरुण व्यक्तिमत्वाला भारतीय बौद्ध महासभा शहर शाखा बडनेराच्या वतीने हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. त्या अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभेचे शहर शाखेचे अध्यक्ष आदरणीय सांबारे सर हे आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. संपन्न होणार आहे असे आदरणीय चंद्रसेनजी गजभिये सर सपत्नीक इथे येऊन बसतील अशी मी त्यांना विनंती करतो. ज्येष्ठ निष्ठावंत पदाधिकारी संघटक आदरणीय हरिदासजी घोडसर साहेब हे सुद्धा मंच धम्ममंचावर स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. मान्यवरांना मी विनंती करतो की महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणी सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समाधियामि. कामेसु मिच्छाचारा वीरमणी सिक्खापदं समाधियामि.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहतात R K Bhatkar YouTube channel. असेच आमचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम.
क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे. तुझ शतायुष्य लाभावे असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
काय देऊ तुझला मी उमजले ना मज काही, निरंतर प्रेम मायाही राहू दे आपुल्या ठाई.
सुखाचे क्षण बरसावे, दुःखाचे निरसन व्हावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा. क्षण रोज सुखाचे यावे, हृदयातून गीत हे गावे, तुझ शतायुष्य लाभावे, असे अमुच्या मनी सदिच्छा जन्मदिवसाच्या. हार्दिक शुभेच्छा जन्मदिवसाच्या, हार्दिक शुभेच्छा.
गेले. धन्यवाद पुनश्च हो. या साहेब हे अभिष्टी चिंतन पर शुभेच्छा पर दोन शब्द आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजचे सत्कारमूर्ती शहराध्यक्ष सामारे साहेब, नागदिवे साहेब, भटकर साहेब आणि सगळे इथे उपस्थित असलेले सर्व सर्व बंधू आणि भगिनींना माझा जय भीम. चंद्रसेन गजभिये साहेब आज त्यांचा पंचेचाळीसवा वाढदिवस आहे. मला वाटतं इथं त्यांचा पहिलाच वाढदिवस आहे, नाही का? एक वर्ष झाले, एक वर्षापासून बघतो आहे त्यांचे धार्मिक कार्यक्रम, त्यांचे प्रवचन वगैरे इतके सुंदर असतात, ते ऐकण्यात खरंच फार आनंद येतो. त्यांनी या चळवळीला पुढं नेत आहे हे मला आवर्जून सांगूसं वाटते. ते ह्या आपल्या आज त्यांचा वाढदिवस आहे, ह्या वाढदिवसानिमित्त त्यांना माझ्या खूप खूप
दिवसामध्ये आपले बरेचसे पदाधिकारी आज गैरहजर आहेत. त्याला कारण आहे की सुट्टीचे दिवस आहे, लोक बाहेरगावी गेलेले आहे आणि विशेष म्हणजे राज्याची ऑनलाईन मिटिंग आहे भारतीय बौद्ध महासभेची. अध्यक्ष, सचिव, सेक्रेटरी या सभेमध्ये गेलेले असल्यामुळे मी पण होतो त्या सभेमध्ये, तरी मी एक परवानगी घेऊन अध्यक्षांची किंवा मी या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला जातो, तर मी अध्यक्षांची परवानगी घेतली परवानगी घेतली आणि तुमच्या वाढदिवसाला हजर झालो. आता वाढदिवस झाल्यानंतर मी जॉईन होईन त्या सभेला. तर तुम्हाला या वाढदिवसानिमित्त अनंत कोटी शुभेच्छा देतो. आणि भारतीय बौद्ध महासभा आपल्या रक्ता रक्तात आहे आणि मी ते गेल्या दोन वर्षापासून पाहतो आहे. तुमचा जो कनिष्ठ चिरंजीव आहे तो सुद्धा तुम्हाला साथ देतो आणि धर्मपत्नी सुद्धा तुम्हाला साथ देते. आणि म्हणून आपण ड्युटीतला वेळात वेळ काढून भारतीय बौद्ध सभेसाठी जे कार्य करीत ते स्मरणीय आहे, अब अभिनंदनीय कार्य कार्य आहे तुमचं. असंच कार्य आपण सातत्याने आपल्या या भारतीय बौद्ध महासभेमध्ये करत राहा असे मी अभिष्ट चिंतन करतो आणि वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.
जन्मदिन आपका है. गजभिये सर, आपणास आपले जीवन पुढील आयुष्य हे आरोग्यदायी व सुख समृद्धीचे जावो असे मी तथागत चरणी प्रार्थना करतो.
भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आमचे मित्र राजेंद्रजी भटकर सर हे चंद्रसेनजी गजभिये यांच्या या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्यावर आपलं मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या महापुरुषांच्या विचारांना मी प्रथम अभिवादन करतो. धम्मपीठावर उपस्थित आजच्या सत्कारमूर्ती सोहळ्याचे अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध
हे गजबे साहेबासाठी आणि मॅडमसाठी आहेत त्या, म्हणजे आपण सर्वांना परिचित गीत आहे ते. हमने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह तुम सदा मुस्कुराए. हमने तो बस यही मांगी है दुआएं, फूलों की तरह तुम सदा मुस्कुराए. ओ आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें. ओ आती रहेगी बहारें, जाती रहेगी बहारें. दिल की नजर से दुनिया को देखो, दुनिया सदा ही हंसी है. आती रहेंगी बहारें, जाती रहेंगी बहारें. हो आती रहेंगी बहारें, जाती रहेंगी बहारें.
भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार त्रिवार सर सरांबद्दल गजभिये सरांना माझ्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आवाज.
त्यांनी जेव्हापासनं भारतीय बौद्ध महासभेमध्ये ते आले, त्यांच्यामध्ये बरेच चेंजेस झाले. घरी पण पुस्तकांचं, मुला मुलामध्ये नवीन काही रुजवायचं, नवीन नवीन प्रयत्न सुरू असतात. सरांनी सांगितलंच आहे की सर कामठीमधले आहेत आणि बाबू हरदास एल एन एल एन हरदास सर, खरं सांगायचं म्हणजे त्या शाळेचे स्टुडंट आहेत सर हे हरदास स्कूलचे. आणि विशेष म्हणजे सासरे यांचे बाबा त्या शाळेचे टीचर होते सर. अशा जागेवरून सर आलेले आहेत. इथे आल्यावर मुंबईमध्ये कल्याणमध्ये आम्ही होतो त्यावेळेस एवढं काही म्हणजे संपर्कात नव्हतो इथं सगळ्या गोष्टींच्या, पण बडनेऱ्यात येऊन किंवा सर्वांच्या संपर्कात येऊन छान वाटायला लागलं. आता असं वाटत आहे की नवीन यांचे आमचे सगळे आम्ही कल्याणचे यांचे छान वाटायला लागलं. पुन्हा एकदा सरांना वाढदिवसाच्या व त्यांच्या पुढे पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा व त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा. मला तर फार बोलता येत नाही. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आंबेडकरवाद है एक विचारधारा, देता है समता, बंधुता, स्वतंत्रता का नारा. आंबेडकर नहीं है सिर्फ दलितों के, आंबेडकर है संपूर्ण देश के जनता के, बहुजनों के संपूर्ण प्रतिशतता के सिर्फ दस प्रतिशत है ज्ञान के प्रकाश की किरणें. मतलब बहुजनों में सिर्फ दस प्रतिशत ही लोग पढ़ लिख पाए हैं. यही दस प्रतिशत लोग क्रांति कर रहे हैं. फिर भी ब्राह्मणवाद घबराया है खुद के भविष्य से. अगर संपूर्ण बहुजन जाग उठा गुलामी की जंजीरों से, तो कितनी देर लगेगी ब्राह्मणवाद को खत्म करने को. लेकिन ब्राह्मणवाद बहुत होशियार है, सदियों से तोड़ता है एकता को, बहुजनों को टुकड़े टुकड़े में. हे बहुजन, जागो अपने अस्तित्व के लिए, ले सहारा संविधान का लड़ने के लिए. आंबेडकरवाद ही बचा सकता है इस संकट से. आंबेडकरवाद में ही है आंबेडकर जी जिंदा.
संविधान में ही है देश की जनता की आत्मा. संविधान बचेगा तो बचेगी देश की लोकशाही और जनता. आंबेडकरवाद नहीं है सिर्फ एक जाति की जागीरदारी. आंबेडकरवाद नहीं है सिर्फ एक जाति की जागीरदारी. आंबेडकरवाद है सभी जातियों की विकास की माई. इस प्रकार से मैं लेखन का कार्य.